तुरंबे येथील ते शाळकरी मुलीचा मृतदेह आढळला. तुरंबे तालुका राधानगरी येथील नम्रता मोहन कांबळे वय वर्ष तेरा या शाळकरी मुलीचा मृतदेह कपिलेश्वर रस्त्यावरील विहिरीमध्ये आढळला. अज्ञाताकडून अपहरण झाल्याची तक्रार वडील मोहन कांबळे यांनी राधानगरी पोलिसांमध्ये गुरुवारी दिली होती. दरम्यान तिचा शोध सुरू असतानाच तिचा मृतदेह विहिरीमध्ये आढळून आला. तुरंबे येथील एका माध्यमिक विद्यालयात नम्रता शिकत होती. ती मनमिळावू व हुशार होती. बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ती शाळेतून परस्पर गेली होती. तर दुपारी गावच्या मुख्य रस्त्यावरून जाताना तिचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू असताना आज शुक्रवारी सकाळी वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्याला वारके यांच्या विहिरीमध्ये मृतदेह तरंगताना दिसला. घटनास्थळी येऊन राधानगरी पोलिसांनी पंचनामा केला. त्यानंतर सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सायंकाळी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या मागे आई, वडील, दोन बहिणी, चुलता असा परिवार आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले करीत आहेत. शाहू न्यूजसाठी निलोप्रभा जाधव, राधानगरी.